देवशयनी आषाढी एकादशीच्या व्रताचे महत्त्व ब्रह्मपुराणात अधिक महत्त्वाचे म्हटले गेले आहे. असे म्हटले जाते की या दिवशी व्रत केल्याने आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात. हे व्रत दरवर्षी आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला केले जाते, म्हणून त्याला आषाढी एकादशी असे म्हटले जाते. या दिवसापासून चातुर्मासाला प्रारंभ होतो. असे म्हटले जाते की या काळात भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रावस्थेत जातात. त्यानंतर चार महिन्यानंतर देवोत्थानी एकादशीला ते जागे होतात. तर आषाढी एकादशीची व्रतकथा काय आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका. पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावाने येऊन पोचतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरात शेगाव इथून पुनर्ब्रह्म अधिकारी श्री संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची, देहूहून तुकारामांची, त्र्यंबकेश्वराहून निवृत्तीनाथांची, पैठणहून एकनाथांची, उत्तर भारतातून कबीराची पालखी येते. या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्त्व आहे. दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षांपेक्षाही अधिक काळापासून सुरू असल्याचे सांगण्यात येते. पण त्यामागील महत्त्व काय आहे ते देखील आपण जाणून घेणार आहोत. एकदा धर्मराज युधिष्ठिर म्हणाले की केशव, आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे? हे व्रत करण्याची पद्धत काय आहे? त्यातून मनुष्य जीवनाला कसा फायदा होतो? तेव्हा श्रीकृष्णाने उत्तर दिले, हे युधिष्ठिर, ब्रह्मदेवाने जी कथा नारद मुनींना सांगितली ती मी तुला सांगतो. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा देवऋषी नारदजींनी ब्रह्माजींकडे या एकादशीचे महत्त्व जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. तेव्हा ब्रह्माजींनी त्यांना सांगितले, सत्ययुगात मांधाता नावाचा चक्रवर्ती सम्राट राज्य करत होता. तो एक चांगला राजा असून त्याचे राज्य अधिक आनंदी होते. पण भविष्यात काय होणार असते हे कुणालाही ठाऊक नसते. तसेच राज्यात दुष्काळ पडले हे राजाला माहीत नव्हते. एक वेळ अशी आली की त्याच्या राज्यात सलग तीन वर्षे पाऊस पडला नाही. या दुष्काळामुळे प्रजेचे हाल होऊ लागले. त्यावेळी राजा विचार करू लागला, मी असे कोणते पाप केले ज्यामुळे माझ्या प्रजेचे इतके हाल होत आहे? या दुःखापासून मुक्त होण्यासाठी राजा जंगलात निघाला. जंगलात भटकत असताना राजा ब्रह्माजींचा मुलगा अंगिरा ऋषींच्या आश्रमात पोहोचला आणि त्याला आपली समस्या सांगितली. राजाच्या समस्या ऐकून महर्षी अंगिरा म्हणाले, हे राजा, ब्राह्मणांशिवाय कुणालाही तपश्चर्या करण्याचा अधिकार नाही.
तरी देखील तुमच्या राज्यात शूद्र तपश्चर्या करत आहे, त्यामुळे तुमच्या राज्यात पाऊस पडत नाही. जोपर्यंत तो शूद्र काल प्राप्त करत नाही तोपर्यंत तुमच्या संकटांना अंत नाही. यावर राजा म्हणाले की निष्पाप तपश्चर्या करणाऱ्या शूद्राला मी कसे मारणार? या समस्येपासून मुक्त होण्यासाठी कृपया दुसरा मार्ग सुचवा. तेव्हा ऋषीमुनी म्हणाले, राजा, इतर उपाय जाणून घेण्यासाठी या गोष्टी लक्षपूर्वक ऐका. महर्षी अंगिरा म्हणाले, आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे व्रत करा. या व्रताच्या प्रभावामुळे पाऊस नक्कीच पडेल. महर्षी ऋषींच्या सल्ल्यानुसार राजाने पद्मनाभा देवशयनी एकादशीचे व्रत पाळले. व्रताच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस पडला आणि संपूर्ण राज्य हिरवाईसोबत धनधान्याने भरले. त्यामुळे या महिन्यातील एकादशीचे व्रत प्रत्येक मनुष्याने करावे. तसेच ही कथा वाचल्याने देखील सर्व पापे नष्ट होतात असे देखील पुराणात म्हटले आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये रामकृष्ण हरी जरूर लिहा. धन्यवाद.